Miraj तालुक्यातील फकीरवाडी येथे भरधाव दुचाकी चालवून एका घराला जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झालेत. सदरचा अपघात हा गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास झाला. या अपघातात स्वप्नील मच्छिंद्र कांबळे वयवर्ष पंचवीस आणि तुकाराम पांडुरंग साळुंखे वयवर्ष पंचवीस दोघे राहणार ढालेवाडी, तालुका कवठे महांकाळ हे जखमी झाले. या प्रकरणी कॉन्स्टेबल अमोल शिंदे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून दुचाकीस्वार स्वप्नील कांबळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी स्वप्नील कांबळे आणि त्याचा मित्र तुकाराम साळुंखे हे दोघेजण गुरुवारी पहाटेच्या सुमारास त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डी चे एकोणतीस नव्वदवरून भरधाव वेगात निघाले होते. पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास मिरज तालुक्यातील फकीरवाडी येथे त्यांची दुचाकी आली असता गावातील शांतीनाथ पाटील यांच्या घराच्या तिरकस बाजूला त्यांची दुचाकी धडकली. या अपघातात तुकाराम साळुंखे याच्या पायाला पत्रा कापल्याने जखमी झाला, तर स्वप्नील कांबळे याच्या डोक्याला आणि पायाला मार लागून रक्तस्राव होऊन गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर गावकऱ्यांनी धाव घेत जखमी दोघांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. आणि या प्रकरणी कॉन्स्टेबल अमोल शिंदे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार स्वप्नील कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.